नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी, सर्व ताईंना सर्व मावशींना माझा नमस्कार. आज आहे ना मी माहेरी चालली, माझ्या आजोबांचे पित्र आहे आज.
आता आम्ही चाललो आहे दीक्षेला, रस्त्यानेच आहे. अनुशिव आज स्कूलमध्ये काही गेले नाही. अनुशिवला थोडी सर्दी झालेली होती, मग त्यांना रात्री डॉक्टरकडे नेलेलं होतं. मग ते पण आमच्यासोबत दीक्षेलाच आले. हे आता मम्मीच्या इथं आलो आहे. मम्मीचं आणि त्यांचं हे मस्त प्राजक्ताचं झाड खूप मोठं झालेलं आहे आणि त्याला खूप साऱ्या अशा कळ्या लागलेल्या आहे. खूप छान दिसतंय, फुलं पण छान येतात त्याला. ही माझी आजी, आजीची तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे थोडी विकत झालेली आहे ती. मनवाने मस्त रांगोळी वगैरे काढलेली आहे. आगेरी टाकावी लागते पितरांच्या दिवशी, मग आगेरी वगैरे टाकलेली होती मी गेले तर. मम्मीनी डांगराचं फूल आणि पान त्याची पूजा करावी लागते उंबरठ्यामध्ये, मम्मीने ती पण केलेली आहे. त्यांचं सर्व आटोपलं होतं. बाबांचा फोटो आहे हे, हे माझे बाबा, नैवेद्य वगैरे दाखवला होता. बाबा खूप यंगच होते तेव्हाच एक्सपायर झालेले. मम्मीनी मनवानी सर्व काही स्वयंपाक केलेला होता. पितरांना भरपूर असा स्वयंपाक करावा लागतो, त्यांनी सर्व स्वयंपाक केलेला होता. मी गेले तर मम्मी गरम गरम चपात्या बनवीत होती आणि मनवा आमची वाटच बघत होती. कसं काही आल्यानंतर जेवायलाच बसवायचं होतं. मग आम्ही गेलो, त्याच्यानंतर जे पित्तर करू बाबा आहे ते आले, आत्या आलेली होती माझी. उडीद वडे, गोडपुऱ्या, भजे, आळूचे पातोड, खीर, काही रशी, काही पात रशी टाकायला ते पातोड, डाळ सर्वच करावं लागतं त्याला. डांगरची भाजी, मेथीची भाजी, गवारची भाजी, कारल्याची भाजी, थोडीशी कढी पण करावं लागते. आणि कढी करता आमच्याकडे, ती भातावर थोडीशी टाकून देता. मग आहे ना मी असे ताटं बनवले. मम्मी मस्त चपात्या बनवत होती. ताटाला सर्वच लावलेलं आहे, थोडं थोडं सर्वच द्यावं लागतं. मी ताटं बनवले. मनवाला म्हटलं तू ताटं ने तिकडे, मग तिने नेले, जेवायला बसून दिलं होतं पि त्यांना. मग इकडे अनुशिव जेवायला बसले. अनुशिवला त्यांना जे आवडतं तेच दिलं होतं. मग अनुशिव मस्त जेवण करताय. मनवा आता सर्वांना वाढत होती. मी ताटं केले, मग मी आजीपाशी येऊन बसले होते गप्पा मारायला. मग आता मी इकडे बागात आलेली आहे. म्हटलं तांबाट्यांकडे चक्कर मारून येऊ. तांबाट्या खुडायला बाया आलेल्या होत्या दादाच्या. म्हटलं चला मग बागाच्या तिकडे तांबाट्या आहे ना, मग बागातूनच जावं लागतं. टमाट्या खूप छान आहे, थोडीशी नागाळी दिसतीये पण ती येतीच, कारण पाऊस कंटिन्यू चालू होता ना, त्याच्यामुळे. फळ खूप सारं फळ लागलेलं आहे टमाटीला. सगळ्या टमाट्याच टमाट्या दिसत आहे.
बुडापासून तर शेंड्यापर्यंत फळ एकदम छान आहे. टमाटे आता पिकायला पण लागले आहे. दोन तीन खुडे झाले आहेत दादाचे. मागच्या खुड्याला तर अगदी शंभर कॅरेट होते, पण थोडंसं मार्केट कमी झालेलं आहे. मार्केट चार पाचशेचं तरी पाहिजे, पण नाही आता तेवढं मार्केट. काही बाउंड्र्या बंद आहे पावसामुळे, काही प्रॉब्लेम असतील त्याच्यामुळं मार्केट कमी आहे. नाही तर टमाट्या खूप छान आहे. पण ते जेव्हा छान असतं आणि जेव्हा आपल्याकडे माल असतो तेव्हाच मार्केट नसतं. शेतकऱ्याचं नेहमी असंच होतं, किती केलं तरी घडत काहीच नाही. त्याच्यामुळं शेतकरी मागे येत चालले. इथं खूप साऱ्या टमाट्या आणि खूप मोठ्या मोठ्या टमाट्या आहे. इकडे बाया काही जणी टमाट्या भरताय, काही खुडताय, काही वाहत आहे. त्यांची मुलं मस्त कॅरेटमध्ये बसलेले आहे. आणि कुटाणे भरपूर असतात शेतीचे. आता या टमाट्या खुडायच्या, त्या वाहायच्या, मग त्या बाया भरणार, एक एक कॅरेट मोजायचं, ते वीस किलो भरून मग ते मार्केटला न्यायचं. आता ते इथून भरून तिकडे शेडमध्ये नेऊन ठेवायच्या पावसाच्या. मग जेव्हा गाडी येईल त्या गाडीत टाकून त्या पिंपळगाव मार्केटला न्यायच्या. आम्हाला पिंपळगाव मार्केट जवळ आहे आणि पिंपळगाव मार्केट नाशिकमधलं सगळ्यात मोठं मार्केट आहे. तिथं भरपूर व्यापारी आलेले असतात, दुबईचे वगैरे सगळीकडेच जातात ह्या टमाट्या.
हेच चालत बांगलेला कसं घेते नाही.
घेती नाही.
मग माल चांगला पण मग त्याच्यामुळे आपले
खूप छान टमाट्या दिसत आहे. कॅरेट भरले, हे कॅरेट मोजून आता ट्रॉलीत ठेवले.
माल लय भारी आहे.
लगेच काय येतं काय काय बरं का.
काय टमाटे खूप छान आहे, पण मार्केट कमी झालेलं आहे. टमाट्यामध्येच हे झेंडूचे फुलं लावलेले, कारण सण चालू राहतात आपले सर्व, त्याच्यामुळे आपल्याला फुलांची गरज असतीच. मग टमाट्यामध्येच लावलेले आहे आणि मस्त फुलं दिसत आहे. त्याच्यामुळे मम्मीला त्यांना फुलं विकत आणायची काही गरज नाही. बाया मस्त टमाट्या खुडताय एक एक सरीत दिसताय बाया टमाट्या खुडताना. त्या मला म्हणत होत्या, आम्ही काही आटोपलेलं नाही म्हणे माई, तुम्ही व्हिडिओ घेताय. म्हटलं आता आपण शेतीच करतो म्हटल्यावर आपण काय आटोपायचं, जसं आहे तसंच दिसायचं. त्यांना पण माहिती आहे की मी व्हिडिओ करते असं. या दादाच्या दोन वासऱ्या आहे. मोठ्या गाई होत्या पण त्या देऊन टाकल्या त्यांनी, नाही तर तीन गाई होत्या दादाकडं आणि ह्या दोन वासऱ्या, पण त्या देऊन टाकल्या ना. आता ह्या दोनच वासऱ्या ठेवल्या आहे. वासऱ्या छान आहे. हा त्यांचा छोटासा गोठा आहे, त्याच्यात आहे ना ही गव्हाणे त्यांचा चारा टाकण्यासाठी ज्या परवाच्या खुड्याच्या लाल टमाट्या असतील त्या टाकलेल्या दिसत आहे, त्या खातील त्या. ही विहीर आहे, विहिरीला भरपूर पाणी आहे, पण आहे ना पाऊस जास्त असल्यामुळे पाणी थोडं हिरवं दिसतंय. हे मनवानी त्यांनी मम्मीनी त्यांनी थोड्याशा मिरच्या लावलेल्या असतील घरी खाण्यासाठी. त्याच्यातच दोन तीन वांग्याचे पण झाडं होते. मम्मीचं आणि त्यांच्या कढीपत्त्याचं झाड. शेतकरी म्हटलं की सगळंच असतं आणि प्रत्येक गोष्ट विकत आणायची गरज नाही पडत आणि ताजं आणि फ्रेश भेटतं. मनस्वीला मुंगाच्या शेंगा आवडत्या, मम्मीने थोडेसे मुंगाचे दाणे टाकलेले असतील, छान झाले ते, शेंगा पण लागलेल्या आहे.
कच्च्या खायला छान नसता. मनस्वी स्कूलमधून आलेली आहे, चालली आहे. बॅगमध्ये काहीतरी ठेवती आहे, अजून कपडे वगैरे चेंज नव्हते केलेले. आता लगेच कपडे चेंज करून शूसोबत लागली खेळायला. तिला खूप आनंद होतो शू आला का शूसोबत खेळायला भेटतं. हे मम्मीने त्यांनी ना फणसाचं झाड लावलेलं आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या टमाट्यांमध्ये घेऊन चालली आहे. हा गाईचा आणि त्यांचा घास आहे. गाईला आणि त्यांना रोजची वैरण लागतीच ना, मग हा घास आज तो घास कसा एकदा केला का वर्ष दोन वर्ष टिकतो, त्याच्यामुळे ना मग रोज सकाळी कापून टाकला जातो. जिथं काकड्या होत्या ना तिथंच दादानी ह्या टमाट्या केलेल्या आहे, आत्ताच लावलेल्या आहे. पहिल्या जेव्हा तांबाट्या संपतील त्याच्यानंतर ह्या चालू होतील अशा हिशोबाने लावलेल्या आहेत त्या. छान झाल्या आहे टमाट्या. आणि काकडीचं पीक कसं ते एकच महिन्याचं असतं, एक महिन्यात चालू होतं आणि एक महिन्यात संपतं. त्याच्यामुळे मग काकड्या आधी करून घेतल्यानंतर परत काकड्या काढून टमाट्या लावल्या आहे. आता आत्याने भाजीपाला आणलेला होता, मग आत्याचं चाललं होतं तुला पण घेऊन जाय. मग मी थोडासा भाजीपाला मला पण आणला. अनुला शेपूची भाजी आवडती, शेपूची भाजी, कोथिंबीर, मकाचे कणीस, भेंडी ते आणलं मी पण, टमाट्या. आता आम्ही ना चहा वगैरे घेतला, निघालोय. हे दीक्षेचे आश्रम आहे जनार्दन स्वामींचं. कारण आहे ना आम्हाला थोडंसं बाहेर पण जायचं होतं, मग त्याच्यामुळे मग लवकर निघून आलो. हे माझं माहेर आहे, दीक्षी हे छोटं गाव आहे. थोडासा व्हिडिओ दाखवला मी व्हिडिओमध्ये माझं माहेर. आता आलोय, येतोय आम्ही घरी आमच्या.